एका साधू महाराजांना एका सज्जनाने प्रश्न विचारला, महाराज, माणसाचं आयुष्य सर्वसाधारण किती असते? महाराज म्हणाले, 25 वर्षे. आश्चर्यचकित होत सगळे म्हणू लागले, महाराज ते कसे काय? महाराज सांगू लागले, एक रूपक कथा आहे. जेव्हा ईश्वराने या सृष्टीची निर्मिती केली त्यावेळी ईश्वराने प्रत्येक प्राण्याचे आयुष्य निश्चित केले, प्रत्येकी 50 वर्षे. मनुष्य ही ईश्वराची सर्वश्रेष्ठ कलाकृती असल्याने मनुष्याला घडवायला देवाला अधिक वेळ लागला. म्हणून मग देवाने माणसाला आयुष्य दिलं फक्त 25 वर्षे. सगळ्या प्राण्यांना पक्ष्यांना 50 वर्षे आयुष्य आणि आपल्याला फक्त 25 वर्षे. मनुष्य बुद्धिवादी प्राणी असल्याने त्याला वाटू लागले की ईश्वराने आपल्यावर अन्याय केला आहे. त्याने ईश्वराजवळ तक्रार केली, देवा, 25 वर्षाच्या आयुष्यात मला काहीच आनंद मिळवता येणार नाही. थोडे अधिक आयुष्य वाढवून दिले असते तर? ईश्वराने सांगितले, माझ्या व्यवस्थेप्रमाणे मी वाटप केले आहे. जर तुला ते कमी वाटत असेल तर ज्या प्राण्याला आपले आयुष्य जास्त वाटत असेल त्याच्याकडून तू खुशाल घेऊ शकतोस. थोड्या वेळाने बैल आला आणि ईश्वराला म्हणाला, देवा, 50 वर्ष आयुष्य माझ्यासाठी जास्त होतंय, त्यातले 25 वर्षे कमी केले तर बरे होईल. ईश्वराने म्हटले, ठीक आहे, तुला नको असलेले 25 वर्षे मनुष्याला दे. माणसाने बैलाकडचे 25 वर्षे आयुष्य आनंदाने स्वीकारले. थोड्या वेळाने कुत्रा आला. तोही सांगू लागला, देवा, मला 50 वर्ष आयुष्य खूप होतंय, माझं आयुष्य कमी करा. देवाने त्याच्या आयुष्यातली 25 वर्षे कमी करून मनुष्याला दिली. तरीही माणसाचे मन समाधानी झाले नाही. तो म्हणाला, अजून 25 वर्षे मिळाली तर 100 पूर्ण होतील. तेवढ्यात घुबड आले. त्यानेही आपली 25 वर्षे ईश्वराला परत केली. ती 25 वर्षेही माणसानं घेतली. मग मात्र तो खुश झाला. अशा प्रकारे माणसाचे आयुष्य 100 वर्षे झाले. बालपणापासून ते तारुण्यापर्यंतचे जीवन तो माणसासारखं जगतो. त्यानंतर 25 ते 50 वर्षे कुटुंबासाठी नोकरी धंदा करताना अक्षरशः बैलासारखा राब राब राबतो. 50शी नंतर म्हातारपणाला सुरुवात होते. मुलं मोठी होतात, सुना घरी येतात, घरातला कारभार मुलांच्या हाती जातो. परावलंबी जीवन जगावं लागतं. ज्याप्रमाणे कुत्र्याला भाकर तुकडा दिल्यानंतरच तो खातो, घराची राखण करतो, तसा मनुष्य रिटायर होऊन घरादाराची राखण करतो. अशी कुत्र्याच्या वाट्याची 25 वर्षे पूर्ण करून तो 75 वर्षाचा होतो. मोठ्या कौतुकाने 75वा वाढदिवसही साजरा करून घेतो.
पुढची 25 वर्षे घुबडाने परत दिलेली. या कालावधीत सर्व अवयवांचा असहकार चालू असतो. घरात कोंडून घेऊन मरणाची वाट पाहणं एवढंच बाकी असतं. यावेळी मात्र माणसाला जास्त आयुष्य मागून घेतल्याचा खूप पश्चाताप होतो. परंतु ईश्वराच्या इच्छेविरुद्ध वर्षे मागून घेतली, आता ती पूर्ण केलीच पाहिजेत. म्हणून माणसाचं खरं आयुष्य 25 वर्षे. भाविक म्हणाले, महाराज, माणसाचे आयुष्य एकंदर दुःखमय आहे. ते सुखी करण्याचा काही उपाय आहे का? महाराज म्हणाले, हो आहे. जोपर्यंत तुम्ही धडधाकट आहात तोपर्यंत ईश्वराची ओळख करून घ्या, म्हणजे नाशिवंत शरीराचा आणि संसाराचा मोह होणार नाही. ईश्वराशी नाते जोडा, सतत सत्संग करा, ईश्वराच्या इच्छेत जगायला शिका. उरलेले दुःखदायक आयुष्य तुम्हाला सुखदायी होईल. वास्तविक जेवढी वर्षे तुम्ही ईश्वराशी जोडून राहता तेवढंच खरं तुमचं आयुष्य.